श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामींच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. रामकृष्ण हरी सर्वांना. मंडळी, पिंपळ देवता आपल्या शास्त्रामध्ये असे काही काही झाडं आहेत, असे वृक्ष आहेत की त्यांना म्हणजे शास्त्रानुसार त्यांना एवढं महत्त्व आहे. धार्मिकानुसार म्हणजे ग्रंथानुसार म्हणजे बऱ्याच पोथीमध्ये, ग्रंथामध्ये, पारायणामध्ये, रामायणामध्ये काही काही वृक्षाला एवढं महत्त्व दिलेलं आहे. तसंच या व्हिडिओमध्ये पिंपळाच्या झाडाला जर आपण हळदीची गाठ बांधली तर आपल्या जीवनामध्ये होणारे फायदे काय आहेत हे मी या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहे. जर आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुखच मिळत नसेल, जर आपल्या मुलामुलींचे लग्न जमत नसतील, जर आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये वारंवार काही ना काहीतरी संकट येत असतील, घरामध्ये सुखशांती नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, तर पिंपळाच्या झाडाला हळद बांधल्याने, हा उपाय केल्याने त्याच्या जीवनामध्ये होणारे फायदे आपण पाहूया. चला तर मग सुरुवात करूया की पिंपळाच्या झाडाला हळद बांधण्याचा उपाय कसा करावा. मंडळी, पिंपळ देवता जे आहे तर ही आपल्या ग्रंथानुसार धर्मग्रंथामध्ये पिंपळ देवताची पूजा केल्याने आपल्या अनेक समस्या दूर होतात. आपल्या आरोग्यावर होणारे आजार आहेत, आपल्यावर होणारे परिणाम आहेत, आपल्याला कोणत्याही राहू, केतू किंवा मंगळ किंवा आपल्या कुंडलीमध्ये कोणताही दोष असेल ते दूर करण्यासाठी पिंपळाची पूजा केल्याने होणारे लाभ आणि होणारे फायदे जी लोक पिंपळाची पूजा करतात त्यांना तुम्ही विचारू शकता. मंडळी, हळद जे आहे तर हळद हळदीचे दोन हळकुंड घ्यायचे, पिवळ्या रंगाचा आपल्याला कपडा घ्यायचा, दोन हळकुंड घ्यायचे आहेत, दोन हळकुंड पिवळ्या रंगाचे कपडा घ्यायचा आणि जो व्यक्ती शनिवारच्या दिवशी राईच्या तेलाचा दिवा आणि दोन हळकुंड आणि पिवळा कपडा घेऊन मंदिरामध्ये किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेही पिंपळाचं झाड असेल तर त्या पिंपळाच्या झाडाला पहिलं आपल्याला जल अर्पण करायचं, राईच्या तेलाचा दिवा लावायचा आणि आपल्याला अगरबत्ती लावायची, धूप लावायचा, पाया पडायचं आणि हळदीची गाठ दोन गाठी बांधायच्या आहेत. जर हळदीची गा म्हणजे हळद पिंपळाच्या कोणत्याही एका फांदीला किंवा बुडाला आपण अशी हळद हळदीचे दोन म्हणजे अख्खी हळ हळकुंड घ्यायचे, पिवळ्या कपड्यामध्ये आपल्याला बांधायचे आहेत. आणि आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं हळकुंड आपल्या मुख्य दरवाजाला का बांधावी, कशी बांधावी, त्यांचे होणारे फायदे. आता हा जो व्हिडिओ आहे तो त्या व्हिडिओला पण खूप छान मला म्हणजे मला ती माहिती माझी खूप लोकांपर्यंत पोहोचली म्हणून हा परत मी हा व्हिडिओ बनवलेला आहे.
जो जी महिला असेल, जो पुरुष असेल, हळदीचा उपाय पिंपळाच्या झाडाला हळदीचा गाठ बांधल्याने होणारे त्याच्या जीवनामध्ये काय काय फायदे आहेत. आता एक कपडा घ्यायचा, दोन हळकुंड घ्यायची, त्या कपड्यामध्ये ठेवायची. शनिवारच्या दिवशी जायचं, राईचा तेलाचा दिवा आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आणि ते हळकुंड, आता तुम्ही मोठा, आता एखादा मोठं पिंपळाचं झाड आहे तर मोठा कपडा घ्या किंवा छोटूसा कपडा घ्या, एखाद्या फांदीला ते दोन हळकुंड कपड्यामध्ये ठेवा आणि दोन गाठी बांधायच्या आहे आणि तीन परिक्रमा करा, पाच करा किंवा सात करा. ते हळद पिंपळाच्या झाडांनी झाडाला बांधल्याने होणारे फायदे, आपल्या मुलामुलींच्या लग्नाला होणारा उशीर किंवा मुलामुलीचे लग्न जमत नसतील तर आपल्या मुलीचं लग्न होत नसेल किंवा मुलाचं लग्न होत नसेल तर दोन हळदीचे तुकडे हळकुंड घ्या, पिवळ्या कपड्यामध्ये बांधा, शनिवारी पिंपळाच्या झाडाला नेऊन बांधा, सात पाच तीन अशा परिक्रमा करा, घरी या. अकरा दिवसाच्या आत तुमच्या मुलामुलीचं लग्न जमते की नाही बघा. हा इतका पॉवरफुल प्रभावित चमत्कार होणारा हा उपाय आहे. दुसरी गोष्ट, वैवाहिक जीवनामध्ये तुम्हाला विवाह वैवाहिक जीवनामध्ये सुख मिळत नसेल, तुम्हाला म्हणजे पतीला पतीला पत्नीकडून किंवा पत्नीला पतीकडून जर सुख मिळत नसेल, दोघंही एकमेकासोबत सुखी नसतील तर त्या घरामध्ये व्यक्तीनं, त्या महिलांनी किंवा पुरुषांनी पिंपळाच्या झाडाला हळकुंड पिवळ्या कपड्यामध्ये घ्यायचं आणि हळकुंड बांधायचं, तीन परिक्रमा करायच्या आणि पाया पडायचं, घरी यायचं. बघा तुमच्या जीवनामध्ये हसतं खेळतं म्हणजे जे तुमच्यामध्ये दुरावा आहे तर ते तुम्हाला वैवाहिक सुख आहे ते शंभर टक्के प्राप्त होतं. पुढच्या आपल्या मुलांच्या म्हणजे अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, परत कोणत्याही शिक्षणामध्ये कोणताही तुम्हाला मुलांना त्रास होत असेल आणि वारंवार अभ्यास करून जर त्यांची प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये इंटरव्ह्यू गेल्या दिल्यावर सुद्धा त्यांना जर हवं तसे नोकरीमध्ये त्रास होत असेल तर पिंपळाच्या झाडाला शनिवारच्या दिवशी दोन हळ दोन हळकुंड पिवळ्या कपड्यामध्ये नेऊन बांधल्याने अकरा दिवसाच्या आत तुम्हाला फरक पडतो की नाही बघायचं. ही नोकरीची समस्या, शिक्षणाची सम समस्या, विद्या प्राप्त करण्यासाठी पिंपळ देवताचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा आहे. पिंपळाच्या झाडामध्ये लक्ष्मीनारायणाचा वास आहे आणि पिंपळ देवता प्रत्यक्षात आपण तिथं गेल्यावर आपल्याला दर्शन देतात. प्रत्यक्षात आपण पिंपळ देवाची पूजा करू शकतो. पिंपळाचे झाड म्हणजे झाडांचे पानं, पिंपळाचे पानं आरोग्यासाठी पण खूप चांगले आहे आणि पिंपळाची पूजा केल्याने याचे आयुर्वेदात आणि आपल्या धर्मग्रंथानुसार, शास्त्रानुसार याला म्हणजे विष्णूचा आणि लक्ष्मीचा वास असल्यामुळे अनेक होणारे फायदेसुद्धा आहेत.
आता पुढची महत्त्वाची माहिती, शनिवारी दर शनिवारी कुठलीही महिला किंवा पुरुष, मुलं मुली जर तुम्हाला दर शनिवारी राईच्या तेलाचा दिवा पिंपळाच्या झाडाखाली दर शनिवारी न चुकता तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली राईच्या तेलाचा दिवा लावला तर तुम्हाला शनीचा आणि राहूचा होणारा त्रास आहे त्याच्यापासून तुम्हाला शंभर टक्के मुक्तता मिळते. कोणत्याही प्रकारची राहूची दशा असेल आणि शनीची दशा असेल तर त्यांचा प्रभाव जो आहे तो पूर्ण कमी होऊन त्यांचा आशीर्वाद शंभर टक्के तुम्हाला मिळत असतो, आशीर्वाद प्राप्त होत असतो. म्हणून दर शनिवारी पिंपळाच्या झाडाच्या खाली एक राईच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करावा. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही पिंपळाच्या झाडाला तुम्ही प परिक्रमा करता किंवा दररोज पिंपळाच्या झाडाची तुम्ही पूजा करता आता आणि प्रदक्षिणा करता किंवा पिंपळाच्या झाडाला आपण जेव्हा जल अर्पण करतो तर तेव्हा जल अर्पण करताना संस्कृतमध्ये एक मंत्र आहे, तो मंत्र म्हणून पिंपळाच्या झाडाला आपण जल अर्पण करावं. खाली दिलेला मी खाली वर लिहून दिलेला आहे, वरच्या बाजूला पण आहे आणि खाली पण आहे, दोन याच्यामध्ये मी दोन मंत्र लिहिलेले लिहून. शनिवारी जर तुम्ही जल अर्पण करत असाल तर शनिदेवाचा पण म्हणू शकता आणि जर पिंपळाच्या झाडाची तुम्ही पिंपळाच्या झाडाला जर जल अर्पण करत असाल तर तेव्हा हा मंत्र म्हणा. हा मंत्र म्हणल्यावर आपल्यामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट विचार किंवा राग किंवा आपल्याला मनाला प्रसन्नता नाही, ती पूर्ण ते मंत्र म्हणल्यानंतर आणि जल अर्पण केल्यानंतर तुम्हाला त्या क्षणामध्ये खूप फरक पडेल. एवढा फरक पडेल एवढा फरक पडेल तुम्ही स्वतः अनुभव घ्या. म्हणून वर तिथं लिहून दिलेला मंत्र आहे, खालीसुद्धा मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर मी खालीसुद्धा तो मंत्र तुम्हाला लिहून देते. तर पिंपळाच्या झाडाला गाठ हळदीच्या दोन तुकडे आपल्याला हळकुंड बांधल्यानंतर जीवनामध्ये धन संपत्ती पैशाची कधीही कमी पडणार नाही. जो व्यक्ती वारंवार म्हणजे कबाड कष्ट करतो पण त्याला त्याचा पैसाच टिकत नाही, अशा व्यक्तीनं शनिवारच्या दिवशी दोन हळकुंड पिंपळाच्या झाडाला बांधून पहा आणि तुमच्या होणाऱ्या जीवनामध्ये हे भागमभाग आहे, पैसे न टिकणारे आहेत, त्याच्यामध्ये धनसंपत्ती तुमची म्हणजे जमा करायच्या ऐवजी म्हणजे जे आपली धनसंपत्ती प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की मी थोडी थोडी जमा करावी, थोडं थोडं बॅलेन्स वाढावं, बॅलेन्स आपलं वाढण्याऐवजी ते खालीच जात असेल तर त्या व्यक्तींना अवश्य हा विलाज आवर्जून करावा. दररोज पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने त्याच्या त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये तो व्यक्ती एवढा धनवान आणि भाग्यवान आणि धनसंपत्तीवाला सिद्ध झाल्याशिवाय राहत नाही. पिंपळ देवता हे लक्ष्मीनारायणाचा नारायणाचं झाड त्यांच्यामध्ये वास असतो, लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद प्राप्त करणारा आहे. प्रत्येक कामामध्ये जाताना जर तुम्ही कोणत्याही शुभ कार्याला जात आहेत आणि शुभ कार्याला जायच्या पहिले पिंपळाच्या झाडाची पूजा करून आणि परिक्रमा करून गेलात तर तुम्हाला कोणत्याही कामाला कितीही तुमचं अवघड काम असू दे ते काम प्रत्यक्षात म्हणजे सक्सेसफुल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि पिंपळाच्या पानाला जेव्हा तुम्ही शुभ कार्य करायला शुभ काम करायला जाणार तेव्हा तुम्हाला पिंपळाचं छोटंसं पान घ्यायचं आहे आणि ते आपल्या खिशात, पर्समध्ये, पॉकेटमध्ये ठेवायचं आहे. बघा काय फरक पडतो तो. एवढं पिंपळाच्या झाडाला दोन हळकुंड बांधल्याने आपल्याला होणारे लाख फायदे आहेत, मी तरी कमी फायदे सांगितलेले आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्याला आरोग्यामध्ये पोटाचा आजार, स्किनचा आजार असेल, पोटामध्ये गा म्हणजे गाठी होण्याचा प्रकार, अन्नपचन होत नसेल, महिलांची मासिक पाळी वेळेवर येत नसेल, महिलांची मासिक पाळी आल्यानंतर पोटाला खूप त्रास होत असेल तर त्या महिलांनी एकवीस दिवस पिंपळाचं पानं चांगले एवढे पिंपळाचे पानं पिंपळाचे पानं घरी आणायचे, स्वच्छ मिठाच्या पाण्यामध्ये धुवायचे, ते मिक्सरमध्ये पानं काढायचे आणि त्याचा म्हणजे ज्यू पाणी टाकून त्याचा रस एक ग्लासभर सकाळी सकाळी उपाशी पोटी किंवा दुपारी किंवा सायंकाळी या तीन टायमामधून एकच टाईम ठेवायचा. दुपारी जेवणाच्या आधी दोन तास पहिले किंवा सकाळी उठल्याबरोबर किंवा सायंकाळी रात्री जेवायच्या पहिले दोन तास पहिले दररोज एकवीस दिवस दर वर्षातून एकदा करून पहा. तुम्हाला कसल्याही प्रकारच्या मासिक पाळीमध्ये किंवा पोटामध्ये किंवा अपचन अन्न होत असेल, अन्न पचत नसेल, ह्या होणारा पोटदुखीचा त्रास म्हणजे आरोग्यामधला कुठल्याही प्रकारचा जो आजार असतो हे शंभर टक्के तुमचा दूर झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी शक्ती आहे पिंपळाच्या पानामध्ये. तर मंडळी, ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करायला विसरू नका. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी.